हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी तर तुम्हाला तयार झालेली दिसत आहेत. खणची साडी नेसली आहेत. आज खूप दिवसाने मी ही साडी वेअर करत आहे आणि वहिनीकडे आली आहे. तुम्हाला तर बघूनच समजलंच असेल. तर वहिनीची दिवाबत्ती झाली आहे, बाहेरसुद्धा त्या दिवा लावत आहे. तर आज काय विशेष आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे कळेलच, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं आता पूजा मांडणी होणार आहे, तर ती कशाची होणार होणार आहे आणि कोणाचा उपवास आहे ते देखील तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे सांगते. तर आज आहे आरतीच्या वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन. तर शुक्रवारचा हा vlog आहे, म्हणजेच कालचा. तर शुक्रवारला Vaibhavlakshmi vrat केले जाते, जे आपण मांडलेले असतात अकरा किंवा एकवीस, आणि अकरा किंवा एकवीस उपवास झाल्यानंतर त्याचं आपण सगळ्या सवाष्णी बोलून उद्यापन कर करतात. पाच किंवा सात सवाष्णी बोलवू शकतो आणि त्यांचं त्यांच्यासोबत ह्या व्रताचं उद्यापन करू शकतो. तर इथे खाली रांगोळी घातली आहे, पाट ठेवला आहे, त्यावर लाल रुमाल कोरा अंथरलेला आहे आणि समोरच तुम्ही बघू शकतात की प्रिंट काढून घेतली आहे. जे पुस्तकामध्ये महालक्ष्मीचं आणि श्रीयंत्राचं जो चित्र आहे ते अशा पद्धतीने फ्रेम फ्रेम करून घेतलेला आहे, प्रिंट काढून घेतली आहे आणि समोरच ते ठेवलेलं आहे. पाटावर एका बाजूला जे वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे ते ठेवलं आहे आणि पाटावर तांदळाची छोटीशी रास केली आहे आणि एका वाटीमध्ये सोन्याचा दागिना घेतला आहे, त्याला हळदी कुंकू वाहिलेला आहे. तसंच रास तांदूळाच्या रासवर तांब्या ठेवला आहे आणि तांब्यामध्ये पाण्यासोबत एक सुपारी आणि एक नाणं देखील टाकलं आहे आणि तांब्याला स्वास्तिक काढलेलं आहे तांब्यावर. आणि ही जी वाटी आहे सोन्याच्या दागिन्याची ती तांब्यावर ते ठेवली जाईल. तर अशा पद्धतीने ही साधी सोपी मांडणी आहे वैभवलक्ष्मीची. तर सोन्याचा दागिना असलेली वाटी इथं वर ठेवली आहे, त्याची विधिवत पूजा करून घ्यायची असते. आणि देवीला जे गडेसर, बांगड्या जे काही असतं ना, याचं जे पॅकेट मिळतं, सुपारी, खारी, हळकुंड हे सगळं इथं अर्पण केलं केलेलं आहे. तुम्ही वेगळ्या वेगळ्या वस्तूसुद्धा अर्पण करू शकतात किंवा नाही केलं तरी चालतं. आणि जे वाटीमध्ये सोन्याचा दागिना होता तो एक लक्ष्मी रूपाने तो दागिना असतो, तर त्याला लाल फूल वाहिलेलं आहे, गुलाबाचं लाल फूल वाहिलेलं आहे. कुठलंही लाल फूल तुम्ही वाहू शकतात गुलाबाचं नसल्यास. तर इथं लाल फूल अर्पण केलं आहे. बाकी जी काही प्रतिमा आहेत, फोटो आहेत किंवा पोथी आहेत त्यांना देखील फुलं अर्पण केलेली आहेत. तर अशा पद्धतीने हे छोटीशी इथं मांडणी सुरू आहे.
अगदी साधी सोपे हे व्रत असतात वैभवलक्ष्मीचे. कुमारिका मुलीसुद्धा करू शकतात किंवा लग्न झालेल्यासुद्धा. तर मी सुद्धा खूप वर्षानुवर्ष हे व्रत केलेले आहेत, पण याची फलप्राप्ती ना खूप छान असते. म्हणजे ही मी माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगू शकते की ह्या व्रताचा खूप चांगला फायदा होतो. फक्त एवढंच की आपण मनोभावे ह्या व्रताचे पालन केले पाहिजे, याचे उपवास केले पाहिजे आणि उद्यापन विधी देखील केली पाहिजे, हे नक्की क करायलाच हवी. तर इथं फुलं वगैरे अर्पण कर करून झाले आहेत. दोन नागिरीची पानं, विड्याची पानं तिथं वाहिली ठेवलेली आहेत. त्यावर ते नाणं आणि सुपारी गणपती म्हणून ठेवले गेले आहेत. त्यांचे देखील हळद कुंकू आणि अक्षदा वगैरे वाहून पूजा केली आहे, बघू शकतात. तर इथं आरतीचं इथं पूजा चालू आहेत. ऑफिसमधून आल्यानंतर मग तिने ही सगळी मांडणी सुरू केली आणि सगळ्या ज्या महिला मंडळ आहेत त्या पण येऊन बसल्या होत्या, सगळ्या सवाष्णी एकत्र झाल्या होत्या. तर आता ती आरती दीप प्रज्वलित करेल आणि त्यानंतर आरती करेल. आणि इथं बघू शकता आमचा सारांश कसा अगदी सगळ्या गोपिकांमध्ये बसलेला आहे, अगदी मस्तपैकी तिथं खेळत आहे. सारांशला बघून तर खरंच खूप मजा येते. मी तर त्याच्यासोबत वेळ घालवते तर खूपच छान वाटतं. तर बघा सगळ्या त्याच्याशी बोलतायत, पण अजिबात मस्ती करत नाही आहे, शांतपणे त्यांच्याशी बोलतोय तो. तर इथं सगळ्या जणी आपल्या आपल्या गप्पा गोष्टी वगैरे करण्यामध्ये मग्न आहेत. आणि आता दिवा वगैरे प्रज्वलित करणार आहे आरती, आणि मग देवीची आरती वगैरे करू. तर इथं खिरीचा नैवेद्य दाखवलेला आहे. खिरीचा नैवेद्याचं खूप महत्त्व आहे, कारण महालक्ष्मीला खीर खूप प्रिय आहे, म्हणून आपण महालक्ष्मीच्या कुठल्याही व्रताला खिरीचा नैवेद्य देतो. बाजूलाच तिने श्रीफळ ठेवलेलं आहे, त्याचीसुद्धा पूजा करून घेतली आहे.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, लक्ष्मी व्यापर रूप तू स्थूल सूक्ष्मी, करवी पूर्वा चरणी सुरवर मुनिमाता, सुरवरदायिनी मुनहर प्रियकांता, कमला कडे चक्री जन्मविला धाता, सहस्रवदनी रूप धर्म पुरसंधाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, लक्ष्मी व्यापर रूप तू स्थूल सूक्ष्मी, मातुंगी तदा घेरत रवी तिन्ही, लडके हाकटवाणी पुरुष पाणी, माणिक करुणा सुब्रह्मवसना, मृगनयनी शशिकर वंदना, राजकुमाराची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, लक्ष्मी व्यापर रूप तू स्थूल सूक्ष्मी.
तर आज शेवटी आरतीच्या व्रताचं उद्यापन झालं आहे, कारण काही दिवसापासून तिचे व्रत पूर्ण झाल्यानंतरही काही ना काही अडचणी तिच्या व्रताच्या उद्यापनाला येत होत्या. तर कधी सुतक तर कधी काही, तर अशा प्रॉब्लेम्स येत असतात व्रताच्या उद्यापनासाठी. पण ते व्रद्याप उद्यापन टाळायचं नसते, ते कधी ना कधीतरी ते व्रताचं उद्यापन आपल्याला करायचंच असते. त्याशिवाय आपण जे मानलेले उपवास असतात ते पूर्ण होत नाही. तर इथं ज्या सवाष्णी आल्या होत्या त्या सगळ्यांना आरती हळदी कुंकू वगैरे लावत आहेत. तर त्यानंतर खिरीचा प्रसाद आणि एक एक वैभवलक्ष्मीच्या व्रताची जी पुस्तकं आहेत ज्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रताची पूर्ण माहिती दिली आहे आणि त्याबद्दलच्या काही कथा देखील आहेत, त्या त्याची जी पुस्तकाची एक एक जी प्रत आहे ते सगळ्यांना देणार आहे. व्रत का केले जाते तर आपण एखादी देवाजवळ इच्छा बोलतो आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून त्यासाठी आपण हे व्रत करून प्रयत्न करतो. तर हे व्रत आरतीने जेव्हा सुरू केलं असेल तर मला माहीत नाही तिच्या मनामध्ये काय असेल किंवा तिची काय तिची कोणती इच्छा असेल जे तिने देवीला या इच्छेबद्दल म्हटलं असे म्हटलं असेल आणि त्यासाठी तिने हे व्रत केले असेल. पण जे काही तिने मागितलं असेल ना हे तिची तिला ते सगळं मिळो आणि तिची सगळ्या इच्छा पूर्ण हो. नक्कीच देवीने तर देखील आशीर्वाद दिलाच असेल, पण एक सवाष्ण म्हणून मी देखील तिला हा आशीर्वाद मनापासून देणार आहे की तिने जे काही देवीजवळ मागितलं असेल ते तिला सगळं मिळो. तर चला आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, इतर मैत्रिणींना शेअर देखील करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.